स्वामी रंगनाथ ओवी क्रमांक 2. श्री गणेशाय नमः. देव शोधावया नको जाऊ दूर, बघ अंतरीच शोध त्याला. अंतरीच करा मानस पूजाती, सोपस्कार न लगे काहीही त्याला. अहं ब्रह्मास्मि जाणून घ्यावया, मन शुद्ध करा बाकी नाही काही. तूच तो ब्रह्मा अंतरी निराकार, साक्ष त्याची धर देव जाणावया. ब्रह्म जाणणे हे काम नोहे सोपे, गुरु आपोआपे साह्य करतात. मीच तो अन तोच मी ओळख पटावी, हीच खूण अंतरीची म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.